हा जवाई, कशी आहे पोराची तब्येत गिबेत आता? बरी आहे का?
मामी, सुधार होऊन राहिला आता, चांगली आहे बाबूची तब्येत गिब्येत, मस्त आहे तब्येत. डॉक्टर बी म्हणून राहिले आता काही काळजीचं कारण नाही म्हणे, फक्त 4-5 दिवस थांबा म्हणे आता म्हणे अजून म्हणे. हा, म्हणजे तो स्ट्रॉंगच होऊन जाते म्हणे चांगला म्हणे. मग तुम्हाला 10 वेळा आणायचं काम नाही राहील म्हणे त्याला. हा, मग अजून घरी न्यान म्हणे तुम्ही, अजून कमी जास्त थोडंसं तर अजून आणा लागेल म्हणे, त्याच्यापेक्षा इथंच राहू द्या म्हणे. इथं कसं नर्स हे ते आम्ही राहतो म्हणे. हा, 4-5 दिवस अजून ठेवा म्हणे, असे म्हणे डॉक्टर.
माय बाई, हो का जी? नाही जी, मग ठेवा ना अजून, ठेवा ठेवा. डॉक्टर म्हणते तसंच करा बापा, त्याच्याच मनानं करा आता. आ आपलं लहानसं लेकरू आहे, लहानशा लेकराची गोष्ट आहे, मोठं असतं तर आपण इकडं तिकडं हे केलं असतं. त्याच्याच मतानं वागा. मी काय म्हणलं, ज्योती गीती कशी आहे?
बरी आहे मामीजी, ज्योती बी बरी आहे. तिला अजून काही सांगितलं नाही आम्ही, पण डॉक्टर लोक का नाही असे गोष्टी करते का नाही, येते गीते राहून त्याचं तर तिच्या समोर की बोलते मग एक दोन शब्द, तर तिले थोडंसं म्हणजे शक आल्यासारखं होऊन राहिला. तर मला विचारते काय झालं बाबूले, एवढ्या वेळचं काहून ठेवलं, सुट्टी देऊन नाही राहिले, काय झाले? तर मग तिले मला थोडंसं नाही का समजावून सांगा लागून राहिलं. तसं तिले थोडं थोडं समजूनच राहिलं, पण मी म्हटलं तिले टेन्शन नको घेऊ, सर्व बरोबर होते, काही नाही झालं बा आपल्या बाबूले, हिंमत द्या लागन ना तिले आता.
नाही नाही, बरोबर आहे ना जवाई, बरोबर आहे ना. तुम्ही हाय म्हणून सांभाळून राहिले ना सगळे, मग बरोबर आहे. काही लागलं सुगलं तर मांग जा. आ बरोबर आहे तुमचं वालं, आम्ही हावच तुमच्या मांग म्हणा. आ फक्त लेकराले चांगलं ठेवा. आ आता ज्योती बरी आहे ना? मी काय म्हटलं, आईले सांगा तुमच्या फोन करून, आज डब्बा घेऊन नका येऊ म्हणा, आम्ही येत आहे. आपल्या ज्योतीची आत्या आलेली आहे, तर त्याले पाहायचं आहे पोराले आणि ज्योतीले, तर येऊन राहिलो सोबत दवाखान्यात.
या ना, या या मामीजी. कोण ज्योतीची आत्या आली का? बरं ठीक आहे ना, या ना या ना. मी सांगतो आईले फोन करून, ज्योतीले थोडंसं बरं वाटत, आत्याला भेटली घेतली तिच्या तर. या मग या. मी काय म्हटलं मामीजी, थोडीशी नाही का तयारी तशी या तुम्ही, आईले बोलवतो मी 2-3 वाजता, आणि तुम्ही एखादी साडी घेऊन या रात्रभर नाही का आपल्या ज्योतीजवळ राहा म्हटलं. मला का नाही अर्जंटमध्ये जायचं आहे ऑफिसमध्ये. हा, तरी मी उद्या आज संध्याकाळी निघतो आणि उद्या येईन 4 वाजेपर्यंत घरी इकडं आपल्या दवाखान्यात. पण मग ज्योतीजवळ पाहिजे ना, तर दोघी जणी तुम्ही राहा बा म्हटलं रात्री रात. आता मी ना सुट्ट्या टाकल्या होत्या, पण नाही का एवढा वेळ लागन बा, एवढे दिवस लागन आपल्या दवाखान्यात म्हणून माहित नव्हतं ना, त्याच्यामुळे हे झालं थोडंसं. अर्जंटमध्ये जायचं आहे म्हणजे अर्जंटमध्ये, तर म्हणून म्हटलं तुम्ही दोघी जणी राहा.
हो ना, येतो येतो, ज्योतीच्या आत्याला घेऊन येतो. त्यावाले तिकडून पायन ज्योतीले ना तिच्या पोराले, आणि तिकडले तिकडूनच ते बसणार आहे देवडीले, देवडीच्या बसमध्ये तिकडल्या तिकडूनच बसणार आहे. आपला केवल त्याचं पोरगं आलं होतं का नाही माझ्या भासा, ते गेलं सकाळीच गाडीवर. तर आत्या म्हणे पोराले पाहून जातो म्हणे, ज्योतीले पाहून जातो म्हणे, यायची आपल्या ज्योतीची आत्या. तर मी म्हटलं थांबा मग जा जा दुपारून, तर त्याले तिथून बसून देईन मग दवाखान्यातून उतरल्यावर. आणि थांबतो ना थांबतो, जा तुम्ही काम करा तुमचं कोणतं आहे तर. आणि कौसुबाई कधी येणार मग?
आई येणार आहे, लगेचच येणार आहे आई. तिला सांगतो मग डब्बा नको करू बा म्हणून. हा, येते मग आई, तुमच्या मागू मागूच येते.
बरं बापा, मग ठेवा फोन.
बाई, आय निर्मला बाई.
अरे इकडे ये वा. बबिता, इकडे ये, मी इकडे हाव बाई, ये इकडं.
आमाय, तुम्ही इथं बसलाय बाई वाडीत आणि मी घरात तिकडं पाहून राहिली. मी म्हटलं रोशनी कुठं गेली हो म्हटलं. आ निर्मला बाई ती इकडं बसलाय म्हणे बाई, म्हणून इकडं आली. चाल ना जी, चाल ना जी नंदाबाई, चाल ना, चाय नाश्ता पाणी करायले. आजच्या दिवस थांबून जा, जाऊ घेऊ नका. हा माझ्या घरी पाहून सारखी करतो तुम्हाला, थांबून जा आजच्या दिवस. मागच्या वेळेस अशाच गेल्या, हा काही केलं नाही काही नाही. आ आता थांबून जा, एक दिवस लागेस.
नाही जी बाई, जातो ना. हा आजच जातो, दवाखान्यात जातो म्हटलं ज्योतीले पाहाले, आणि तिकडल्या तिकडूनच देवडीच्या बसमध्ये बसतो. हा जातो जातो जी, कधी पण येईनच. आता काही येणंच येणं आहे. इकडली पोरगी पाहायला गेलतो ना काल, आता जुडलं म्हणजे मग इकडे येणंच आहे.
आमाय बाई हो, बाईनं तर सांगितलंय नाही मला. आ पोरगी तुमच्या पोरासाठी पाहायला गेलते का?
हो ना, पोरगी पाहिली गेली, चांगली वाटली गिटली, पोराले आवडली मायवाल्या. हा सगळेले आवडली पोरगी गिरगी. आता पाहू ना का होते का नाही तर.
अहो दवाखान्यात घेऊन जातो म्हटलं. आ डबा बनवून राहिली रोशनी. आमचं आंघोळ पाणी गी झालं, कपडे गिपडे धुवून टाकले मी ना, भांडे होते दोन चार घासून घेतले. आता बसलं माहिती करून राहिली भाजी पोळ्या. आ आता रातची रात तिथं राहा लागत ना, जवाई म्हणते राहा म्हणते, त्याला काम आलं वाटते त्याच्या ऑफिसचं.
आमाय हो का हो, मी बी येतो ना मग बाई. मी बी आता मला बी बरं नाही वाटत ते लेकराविषयी ऐकलं तर मी येतो ना.
चाल ना तर चाल, येईल का नाही बसून देजो तू तिकडून. आ आपल्या दवाखान्यातून बाहेर निघाल्यावर देवडीच्या बसवर, आणि तू इकडे येऊन जातो आपल्या घरी. पण बाई बबिता, त्या ज्योतीच्या समोर नाही का गोष्ट गिष्ट नको काढजो बाई. आ तिच्या पोराचं असं असं झालं आहे म्हणून इकडंच माहित आहे तिला, अजून माहित नाही बघ. आ तिले नाही का बिनफालतू तब्येत खराब होईन अजून तिची वाली.
नाही काढत ना बाई, एवढी मॅट नाही आहे ना मी बिचारे. हा नाही काढत ना तिच्या समोर गोष्ट.
नाही हो, आपलं सांगून दिलेलं बरं, मग तुला बडबड करायची सवय आहे म्हणून म्हटलं. हा बरं चाल मग, ये मग करशील तर. झाली काय तुझी वाली आंघोळ पाणी झालं?
आंघोळ पाणी की झालं व. हा यायले म्हटलं बोलून घ्या आणि चाय नाश्ता करून घ्यावं म्हटलं. आता या म्हणते नाही येत म्हणते, स्वयंपाक गिंपाक झालेला आहे लागेच माया.
राहू दे चाय पाणी, आता येणंच लागन त्याचं इकडं. पोरगी लक्षात आलेली आहे ते, तर मग नंतर कधीही करजो, असं काही नाही आहे.
आणि बाई केलंच पाहिजे असं काही नाही ना हो बाई बबिता. हा असं काही नाही ना, दोन शब्द प्रेमाचेच असते हो बाई.
हां ते तर आहेच म्हणा. बरं ठीक आहे मग. हा जाशील तर माझ्या घराकडून ये जो, मी तयारीतच राहतो मग.
हो हो.
आई, आवाज देजो, तुझी वाट पाहतो मी. हा नाही तर चालली जाशील तिकडून सरळ सरळ बस स्टॉपवर.
नाही नाही, येतो ना येतो. पोरगी गेली का होती शाळेत हो का तिला घेत होता?
नाही नाही, ते शाळेत गेली बाई, तिला यायच्या वेळेस घेऊन येईन मी सोबत.
बरं बाप्पा ठीक आहे. शीतलच्या शेच्यात गेला माझा टिफिन आणि गोळ्या पण तिच्या शेच्यात गेल्या शीतलच्या बॅगमध्ये. घेऊन येतो आधी गोळ्या वगैरे, मला गोळ्या घ्याव्या लागन. भूक एवढी लागली मला, पहिले गोळ्या घेऊन येतो धावत धावत जाऊन आणि नंतर जेवण करतो मी.
मम्मी ग.
पाहिजो पडली असती ना आता, किती जोरात आपटली असती खाली तू. कुठं चालली एवढी घाई घाई? हा मला धावून राहिली, कायच्यासाठी धावून राहिली कायच्यासाठी नाही तर आरामशीर चाल ना. हा गोटा होता ना तिथं, आपटली असती चांगली, आता तोंड घेऊन फुटलं असतं. गोळ्या संपल्या का तुझ्या? त्या दिवशी आणून दिलं तुला गोळ्या. हा चंदा काकून पाठवले माझ्याजवळ, तर घेत जा ना वेळेवर. हा नाही तर मग असे दौरे पडते ना पागलाचे.
काही बोलतो का रे तू? आ, आणि सोड मला, कोणी येऊन घेऊन हे काय होय? आ.
बरं खरं सोडून दे, खाली पडशील मग धपकन. बरोबर उभी राह.
सोडून देशील, तुझं काही सांगता नाही येत, पागल आहे पहिलेच तू. थांब, उभी राहते मी सराई पहिले. झाली ना मी उभी, सोड ना मला आता, सोड.
बहिणी तर इले पकडलं ना काठीच उभे राहिले माझ्या अंगावर तर. पाहिजो पाहिजो बरोबर, आरामशीर आरामशीर. डोळे दिले ना तुले? हा देवा ना, आरामशीर चालायचं मग. मागं पुढं कोण आहे कोण नाही तर पाहायचं. हा गोळ्या घेतलं ना वेळेवर.
जाऊ दे बरं मला, मला तुझ्यासोबत बोलण्यात काही इंटरेस्ट नाही. मला शीतलच्या घरी काम आहे, तिच्या घरी जायचं आहे मला. आणि हे काय लावलं तू ना, गोळ्या घेतल्या का, गोळ्या घेतल्या का, संपल्या गोळ्या, संपल्या गोळ्या. तुला माहित तरी आहे का कशाच्या गोळ्या होतं? आ, बिनफालतू आपलंच लावते, गोळ्या घेतल्या तर गोळ्या घेतल्या का.
तुला कोणता इंटरेस्ट आहे त्यासोबत बोलण्या? जा ना मग, घे जाय याकडी काय.
तुला चांगलं बोलता नाही येत का रे? आ, गोळ्या संपल्या का, दौरे पडते का तुला? काय बोलतो तुझं तुला तरी कळते का?
मी कोणत्याच पोरीसोबत याकडे नाही बोलत, मी सर्वांसोबत चांगलं बोलतो. तूच याकडे बोलतो माझ्यासोबत.
हो, तुला जास्त एक्सपिरियन्स आहे ना मुलीसोबत बोलण्यात, बरोबर आहे.
एक्सपिरियन्स मी काय पोरीच्या मागं लागतो का? लवकर समजून राहिली काय मला तू? हा काय बोलतो काय नाही म्हणून म्हणलं मी तुले का तुझ्या गोळ्या संपल्या असन बा तर घेत जा थोडीशी.
काय बोलू आता मी याच्यासोबत? आणि का रे, तू त्या दिवशी शीतलला माझा नंबर मागत होता, काहून मागत होता नंबर? कोणतं काम पडलं तुला माझ्यासोबत? डायरेक्ट मलाच मागायचा ना नंबर, याला त्याला कशाला मागायचा माझा नंबर?
कोण म्हणते हो तुले? हा मी शीतलले नंबर मागितला म्हणून शीतल सांगे का तुले? अहो मजा केली होती तिले मी. मी काय नंबर गिंबर मागून ते आलो आणि कोणतं काम आहे मला तुझ्यासोबत?
सगळं माहित आहे मला, खोटारड्या. उठ बाजूला हो, जाऊ दे मला.
अय सोनम, सोनम.
काय झालं आता, काय म्हणत आहे तुम्हाला? नंबर वगैरे नको मागू, कारण मी नंबर वगैरे देणार नाही तुला.
नाही नाही, नंबर गिंबर नाही पाहिजे तुझ्याला. नंबर घेऊन काय करू तुझ्याला मी? अहो त्या शीतलीच्या घराजवळून कुत्रा आहे काळ्या कलरचं. हा ते चावते बरं जोरात डसते ते. येऊ काय सोबत तुले तिथं?
कशाला? मला काय माहित नाही का तिथं आहे का नाही तो कुत्रा? पहिली वेळ थोडी जात आहे मी.
अय सोनम, अय सोनम, असं बोलता नाही यार. मला तुझ्यासोबत काम आहे थोडंसं. फोन नंबर तर दे तुझ्याला. फोन नंबर दे ना मग मी फोनवर सांगतो.
सांग ना तर मग, मी इथं उभी आहे ना, कोणतं काम आहे तुला तर सांग ना मला.
जाऊ दे, जा, नको देऊ, जा शीतलच्या घरी जा तू, जा.
ए राहुल, थांब थोडं इकडे.
हा बोल, काय म्हणत आहे?
तुझे त्या दिवशीचे पैसे राहिले होते ना, माझ्यासाठी गोळ्या आणलेला, मामीन दिले का तुला पैसे ते, का द्यायचे आहे?
नाही नाही, पैसे दिले गेले नाही काही ना, पण चिल्लर नव्हती त्याच्याजवळ, तर नंतर देईन म्हणे त्या.
एक काम कर मग, तुझा फोन नंबर देऊन दे मला, मी तुला फोन पे करते.
राहू दे ना, झाल्याच किती त्या गोळ्या, राहू दे.
किती मूर्ख आहे बाई हा. हा, याला मी नंबर मागत आहे तर याला समजून नाही राहिलं. एक काम कर, तू माझा नंबर घे आणि मला फोन पे मार मग. हा.
हिशोब बरोबर होऊन जाईल मग. हा, 350 रुपये झाले होते ना, 356 रुपये. मार मग मला माझ्यावाल्या मोबाईलवर.
पैसे देईन म्हणजे आले पाहिजे. आणि हे कोण मला फोन पे मार मग तिच्या नंबरवर. 350 माझ्याकडे कायचे होते हो? हा, त्याकडेच होते 350 रुपये, 356 रुपये त्याकडेच होते 350 रुपये.
अरे मूर्खा, तू बीएससी झालेला आहे ना रे? आ, पोरगी तुला नंबर देऊन राहिली, एवढे नाही समजून राहिलं का तुला? आ.
<laughs> काय आहे, तू अशी घुमून घुमून बोलून राहिली ना सोना, माझ्या लक्षातच येऊन नाही राहिलं तू काय म्हणून राहिली काय नाही. मी आहे साधा सुद्धा, तुझ्यासारखा नाही आहे काही मी गोल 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 घुमवणं. हा, मला सारखं सुरखं पट्टी हे उलट तिलट बोलून मला समजलं नाही तुझं. आता लक्षात आलं तू काय म्हटलं ते.
मूर्ख आहे रे तू, खरंच मूर्ख आहे.
काय करावं मग आता? हा, तुझ्या मनातही असून तू सांगून नाही राहिली, घुमून राहिली मध्ये, आणि तुझ्या मागं मागं फिरून राहिलो मी नाही.
शीतलच्या घरी जायचं आहे, काम आहे तिच्यासोबत. मी नंबर देते तुला, नंतर फोनवर बोलतो माझ्यासोबत. आणि फोन कधी करशील? मी जेव्हा कॉलेजमध्ये जातो ना तेव्हा फोन करशील मला, हा? असं घरी वगैरे असल्यावर फोन नको करतो बरं. हा, मामी मामा वगैरे सगळेच राहते. आणि रोशनचं तर माहीत आहे तुझं, तर रोशनसोबत पहिलेच पटत नाही.
हा ठीक आहे, चालेल चला. तडप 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 तड.
तर याले ना असं जोडपा सर तुम्ही धरून. तुम्हाला नाही माहिती आहे ना गाणी, मला अर्ध्या रात्री तिथं सोडून दिलं होतं, अर्ध्या रात्री सोडून दिले. तुला लाज नाही वाटली का रे थोडीशी बी? हा, मला एकटं तिथं सोडून दिलं नालायक आहे, ते लग्न झालेलं आहे आणि मला फसवलं तू ना. हा, माझ्या सोनं नाणं सगळंच घेऊन गेला.
कोण म्हणते तुला माझं लग्न झालेलं आहे म्हणून? हा, काय संध्या, मी मामा लग्न नाही झालेलं आहे कोण सांगू राहिलं? मी तर आलो होतो ना तिथं. हा, तू होतीस तर नाही तिथं. हा, तुला वाट पाहिले काय झालं होतं माय वाजले? मी तर आलो होतो. खोटं बोलतो का बे? हा, लग्न झालं आहे का? त्या बायकोची कंप्लेंट आहे, त्या पोरीची कंप्लेंट आहे, बाकीच्या दोन पोरीची. हा, खोटं बोलून राहिलं ते बी माझ्यासमोर. नाही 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 सर, मारू नका, मारू नका सर, मारू नका. नाही, झालं आहे, माझं लग्न झालेलं आहे, झालं आहे.
लय मन दुखवली यानं मायवाला, लय मन दुखवलं, लय मन दुखवलं.
घरच्या लोकांना सोडून नेलं का तुझ्या जमानीतीवर? हा, खोटं बोलतो मी का? नाही साहेब नाही, झालंय माझं लग्न झालेलं आहे, झालेलं आहे माझं लग्न.
ते लग्न झालं होतं तर माया काऊन मागं लागला रे तू? हा? माय गाईले एवढं मोठं हे केलं, तुला माहित आहे का माय बाबा अजूनही माझ्यासोबत बोलत नाही. हा? त्या दिवशी ते भाऊ नसते आले तर माय कशानं काय झालं असतं. तुला लाज तरी वाटली का रे थोडीशी तरी? हा, माझ्यासोबत खोटं बोलायचं, दुसऱ्या पोरीला असं फसवतं. माझ्या भावाविषयी खोटं बोलला तो. हा, त्या गावात आला म्हणे माय भाऊ म्हणे, आणि माझ्या भावानं त्या गावात येऊन तमाशा केला म्हणे, असा तो खोटा बोलला माझ्या भावाच्या विषयी बी.
संध्या संध्या संध्या, मला माफ करणं संध्या, संध्या माफ करणं, केस मागं घेणं संध्या, संध्या केस घेणं मागं, संध्या संध्या माफ करणं मला. मी आता याच्यानंतर कधीच नाही कोणत्याच पोरीसोबत हे नाही करणार संध्या.
चुप बस नालायका, चुप. यासारख्यामुळे ना पोरीचे जीवन बरबाद होते. हा, पोरीला आपल्या नादी लावून देता, लग्न झालेलं आहे, तुला लाज नाही वाटत का रे? हा, 6 वर्षाचं लेकरू आहे म्हणते, चांगली बायको आहे म्हणते तुझी नर्स. हा, तिले द्यायला सोडून याच्या त्याच्या मागं झापऱ्या. हा, भामट्यावानी हिंडत राहतं निसतं आणि गरीब पोरीले निसतं फसवतं.
केस मागं घेणं हो संध्या, संध्या घेणं केस मागं. मी आता कधीच नाही करणार ना संध्या, मागं घेणं केस हो.
कोणत्या तोंडानं माफी मागून राहिला मध्ये, कोणत्या तोंडानं मागाले? हा, किती लोपराट आहे तू, काय किती हलकट आहे तर माहीत पडलं ना मला त्या दिवशी. पैशाचं जाऊ दे, पण माझ्या जीवाचं कमी जास्त होत होतं.
तुला माहित आहे का, त्या दिवशी माझ्या अंगाचं सर्व पाणी पाणी झालं, रस्त्यावर होती मी लपून लपून तेवढ्या रात्री. तुला वाटते काही? हा, दुसऱ्याच्या पोरीला असं एकटं हेट करून ठेवलं, नेलं मला त्या भरोशावर. हा, सर, याले ना आता तुम्ही ज्या केसेस लागते त्या लावा, मी केस मागं नाही घेत. याले चांगली शिक्षा द्या सर तुम्ही. हा, चांगली शिक्षा द्या.
नाही का आई, त्याने एवढे खर्च केले वा आई. हा, सोनं चाललं होतं ते इकाले. पोलीस आहे ना तिथं सोन्याच्या दुकानातच पकडलं त्याले. मग त्याच्या पायथीवरच होते सारे पोलीस, तर पकडलं त्याले. तेव्हा कुठं सापडला तो. हा, लय बदमाश आहे ते पोट्ट. हा, आपल्या संध्यालेच अजून भीक होऊन राहिलं होतं, आमच्या समोर तर भीक हवे. मग माय लग्न नाही झालं ना, असं नाही झालं ना, तसं नाही झालं करी ते पोट्ट. होपलेस पोट्ट दिसलं मला, लयच होपलेस आहे ते पोट्ट तर.
अरे देवा, हो का रे? चांगलं कुतडलं काऊन नाही रे त्याला पोलिसांना धरून हलकटाले? हा, कधी बरं नाही होईल नालायकाचं. हा, आणि पैसे रे मग? पैसे पूर्णच खर्च केलं का रे?
पैसे गेले त्यानं पूर्ण खर्च, पैसे सगळे खर्च झाले त्याच्याजवळ. तर चाललं होतं ते सोनं विकासाठी, सोनं विकाले आणि मग त्याने पकडला. ते तेवढं सोनं वाचलं आपलं, पूर्ण सोनं आहे, सोनं काहीच नाही त्यानं नेलं, फक्त पैसे उडवले त्यानं 60,000 रुपये.
ते माय सोनं तर वाचलं, आता ते पोट्टीच्याच लग्नात कामी येईल ना ते सोनं. मग तिचंच होय ते, तिच्याच कामी येईल ना, काही राणीचं आहे. हा, आणि आपल्या हिचे आहे, आपल्या शेताचे आहे, एक कानातल्याचा जोड देईन म्हटलं तिले, तर तो आहे त्याच्यात ठेवलेला. माय पाटल्या गिटल्या सगळंच होतं बाई, सगळं आहे का नाही रे? पाहा लागन बाई मध्ये.
आहे आहे, सगळंच आहे त्याच्यात, सगळंच आहे. टेन्शन नको घेऊ, सगळंच आहे. फक्त पैसे त्यानं लेकानं खर्च केले बंदीच्या बंदी. झोडपला का नाही लेकाले चांगला? हा, चांगलं झोडपाले पाहिजे होतं तू न धरून त्याले. बाबा, इच्छा गिच्छा झाली होती माईवाली त्याले झोडपाची. हा, तो आपल्या संध्याले म्हणून राहिला होता आणि पोट्टीले माय लग्न नाही झालं ना, असं झालं ना, मला माफ कर ना, हे कर, हा केस मागं घे म्हणे ते पोट्ट तर. हा, तेव्हा असं वाटलं का हे इथंच खांडाव धरून, पण ते पोलिसाच्या समोर आपल्याला करता येत नाही ना तसं मग.
जाऊ दे बाप्पा, पोरगी वाचली आपली, थेच लय आहे. काय करतं? हा, त्याला जे व्हायचं ते तर होईनच आहे, सुटणार थोडी आहे एवढं मोठं केल्यावर. पहिले तर त्याच्यात दोन तीन केसेस आहे म्हणते, त्याच्यावर टाकलेले त्याच्या बायकोने घे का ना?
हो ना, म्हणे ना तो साहेब म्हणे तिचा. मग त्याच्या घरच्या लोकांनी सोडून नेलं होतं म्हणते, पहिले एक वेळा जेलात होता तर. मग पहिले दोन पोरीनं त्याच्यावर केस टाकली म्हणते, आपली एक संध्याच्या पहिले टाकल्या होत्या म्हणते, बायकोची आहे म्हणते. मग काय करणार आहे बायको? अशा जवळ थोडी राहणार आहे लेकाजवळ. नाही ना, त्याची कमाल पाय, 8 दिवसात त्यानं 60,000 रुपये कसे उडवले असं सांग.
कधी पच नाही नालायकाले. होईन त्याचा वाला सत्यानाश हलकटाचा. हा, माय घर बरबाद करायला लागलं होतं, माय पोरीची जिंदगी बरबाद झाली असती. हा, नेलं गेलं असतं त्यानं कुठं इथं आणि केलं गेलं असतं लग्न तर मग. हा, त्या बेवड्यानं हा दुसरी बायको बनून राहिली असती का माई पोरगी? मग किती जिंदगी बरबाद झाली असती. गेले तर गेले ते पैसे. हा, हलकटाले भेटनच काही नाही काही सजा आता भेटाले.
बाई, चांगला फसला तो, चांगला फसला तो, त्याचं टेन्शन नको घेऊ. आता आपल्याला संध्याचं बरोबर करणे आहे आपल्याला फक्त.